नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. घरामध्ये बरकत राहावी म्हणजेच धनधान्य पैसा याची भरभराट राहावी यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. रोज रात्री जेवण झाल्यानंतर, भांडी वगैरे घासून झाल्यानंतर, स्वयंपाकघरातलं सगळं काम आवरून झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये भीमसेनी कापूर आणि 2 लवंगा टाकायच्या. कापूर लवंग जाळायचा. कापूर लवंग जळत असताना त्यामध्ये 2 थेंब गाईचं तूप टाकायचं. एक प्रकारचा हा आपण यज्ञ करत असतो, यामुळे घरामध्ये धनधान्य पैसा याची भरभराट राहते. हा उपाय तुम्ही रोज करू शकता. रोज उपाय करणं शक्य नसेल तर मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा.